आपण पाहताय News18 Lokmat आणि या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन अखेर लांबणीवर पडलंय, यावर शिक्कामोर्तब होत आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या तब्येतीमुळे 7 डिसेंबरपासून सुरू होणारं राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची तयारी राज्य सरकारनं सुरू केल्याचं कळत आहे. त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, संसदीय कार्यमंत्री अनिल परब, शिवसेना विधिमंडळ गटनेते एकनाथ शिंदे, सुभाष देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील, काँग्रेस गटनेते बाळासाहेब थोरात या सगळ्यांच्या बरोबर 1-2 दिवसात विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची सुद्धा भेट होणार आहे आणि अधिवेशन डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याबद्दल शिक्कामोर्तब लवकरच होईल. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय माहिती आहे, अधिवेशन खरंच लांबणीवर?
मिलिंदजी, सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार राज्याचं विधिमंडळ हिवाळी अधिवेशन हे लांबणीवरती पडलेलं आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे अधिवेशन होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात राज्य सरकारने तयारी देखील सुरू केलेली आहे आणि या संपूर्ण कार्यकाळाची पूर्ततेसाठी राज्य सरकारचे वरिष्ठ नेते आणि गटनेते हे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये भेट देखील घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि एकूणच हिवाळी अधिवेशन कधी घेतलं जाणार यावरती अधिकृत शिक्कामोर्तब जे आहे ते देखील करण्यात येणार आहे. त्यानंतर BSCची मीटिंग होईल, त्यामध्ये ही अधिकृत घोषणा देखील करण्यात येणार आहे. पण ही अधिवेशन जी लांबणीवरती का ढकललं जात आहे, कारण मुख्यमंत्री uddhav thackeray यांची प्रकृती सध्या अस्त्यवस्थ आहे. ते HN Reliance हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांना पुढील काही काळ हे आराम करण्याचा सल्ला वरिष्ठ डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशनामध्ये जर उपस्थित राहायचं असेल तर मुख्यमंत्र्यांना तर हे हिवाळी अधिवेशन जे आहे ते थोडं पुढे ढकलणं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने तयारी सुरू केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, शिवसेनेचे विधिमंडळ गटनेते एकनाथ शिंदे, संसदीय कार्यमंत्री अनिल परब तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील, काँग्रेसचे गटनेते बाळासाहेब थोरात हे सर्व मंडळी येत्या 1 ते 2 दिवसात विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची भेट घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि हिवाळी अधिवेशन पुढे ढकलण्यासंदर्भात प्रस्ताव जो आहे तो सांगितला जाणार आहे आणि तो एकदा मंजूर झाला की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हिवाळी अधिवेशन होण्याची शक्यता आहे आणि हे अधिवेशन मुंबईतच घेतलं जावं अशी देखील शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
पण उदय मुंबईत नेमकं का होणार आहे अधिवेशन?
त्यानुसार राज्य विधिमंडळ
म्हणजे साधारण हिवाळी अधिवेशन हे नागपूरला होत असतं आणि ही आजची नाही वर्षोनवर्षाची परंपरा आहे. दोन अधिवेशनं म्हणजे जी अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन, तर हे हिवाळी अधिवेशन साधारणपणे नागपूरला होत असतं.
अगदी बरोबर आहे. राज्य सरकारची एकूण महाराष्ट्राची परंपरा आहे. हिवाळी अधिवेशन हे नागपूर म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये होत असतं आणि तिथे देखील अनेक विधिमंडळामध्ये अनेक विधेयकं जी आहेत ते पास होत असतात. परंतु यावर्षी गेल्या वर्षी जसं आपण पाहिलं की कोविडचा काळ होता, त्यामुळे नागपूरला अधिवेशन घेण्यात आलं होतं, ते मुंबईतच झालं होतं काही काही दिवसांपुरता. तसंच हे अधिवेशन मुंबईत देखील घेण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात येत आहे. सर्वच विधिमंडळातले गटनेते असतील, मंत्री असतील, आमदार असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः हे जर या संपूर्ण विधिमंडळात उपस्थित राहायचे असतील तर हे अधिवेशन जे आहे ते पुढं करण्याशिवाय पर्याय राज्य सरकारकडे नाही आहे. तसा प्रस्ताव विनंती वजा जो आहे ते विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांच्याकडे सोपवण्यासाठी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते जे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांची त्यासाठी भेट घेणार आहेत आणि त्या भेटीमध्ये संपूर्ण हिवाळी अधिवेशनाचा कार्यकाळ जो आहे तो ठरवण्यात येणार आहे.
उदय, तू राहाच आपल्यासोबत. त्यामुळे जी माहिती आता उदयने दिली त्यानुसार हे अधिवेशन आता पुढे ढकललं जाणार आहे. दरम्यान गेले 3 आठवडे चिघळत चाललेला एसटीचा जो संप आहे त्या संपावर आता सन्मानजनक तोडगा काढण्यासाठी मुंबईच्या नेहरू सेंटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार तसंच परिवहन मंत्री अनिल परब यांच्यात एक महत्त्वाची बैठक सुरू असल्याचं कळतं. थोड्या थोडक्या नाही तर गेल्या 4 तासांपासून ही बैठक सुरू आहे. उदय जाधव यांच्याकडनंच आपण अधिक माहिती घेऊया. उदय, कधीपासून ही बैठक सुरू आहे, कोण कोण या बैठकीत उपस्थित आहे आणि सन्मानजनक म्हणजे काय तोडगा दृष्टीपथात आहे?
साधारणतः 11 वाजल्यापासून या बैठकीला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार आणि परिवहन मंत्री अनिल परब यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक होत आहे. खूप मॅरेथॉन बैठक होत आहे आणि या बैठकीमध्ये गेले 3.5 आठवडे महाराष्ट्रामध्ये ST कामगारांचा संप सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हटली जाणारी ST वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ठप्प पडलेली आहे. सर्वसामान्य नागरिकांचं दैनंदिन जे जीवनमान आहे ते त्यामुळे खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात भरडलं गेलेलं आहे. ते अधिक भरडू नये, त्याला वेगळं वळण लागू नये या दृष्टिकोनातून आता राज्य सरकारने काहीतरी ठोस पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. महत्त्वाची बैठक सुरू आहे. ST महामंडळाचा म्हणजे एकूणच ST कामगारांचा जो मुख्य मागणी आहे ती म्हणजे राज्य सरकारच्या सेवेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना विलिनीकरण करून घ्यावं, दाखल करून घ्यावं. जवळपास 94,000पेक्षा अधिक कर्मचारी STचे आहेत, त्या सर्वांना जर सेवेत सामावून घ्यायचं असेल तर राज्य सरकारवरती खूप मोठा आर्थिक भार जो आहे तो पडणार आहे. जवळपास 10,000 कोटीहून अधिक भार जो आहे दरवर्षी पडणार आहे. त्यामुळे हा भार जो आहे तो कसा सहन करायचा, त्यावरती काय तोडगा निघू शकतो, ST कर्मचारी जी मागणी लावून धरतात विलिनीकरणाची त्या व्यतिरिक्त आणखीन काय तोडगा जो आहे तो सन्मानजनक निघू शकेल, एक सुवर्णमध्य साधण्यासाठी काय पर्याय उपलब्ध होऊ शकतो. जर का विलिनीकरणाची मागणी मान्य करायची असेल तर इतरही महामंडळ या संदर्भात पुढे येऊ शकतात आणि ते देखील विलिनीकरणाची मागणी करू शकतात. त्यामुळे एकूणच राज्य सरकारच्या तिजोरीत खूप मोठा परिणाम जो आहे तो होण्याची शक्यता आहे. ते जर सर्व टाळायचं असेल तर काहीतरी एक सुवर्णमध्य समाधानकारक कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून निर्णय जो आहे तो घेणं अपेक्षित आहे. तो निर्णय घेणं होतोय का हे पाहावं लागणार, कारण स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार उपस्थित आहेत, उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित आहेत आणि परिवहन मंत्री देखील उपस्थित आहेत.
खूप वेळ चर्चा सुरू आहे. नक्कीच त्या चर्चेतून काहीतरी समाधानकारक तोडगा निघतोय का हे पाहावं लागणार आहे, कारण ST कर्मचाऱ्यांचं देखील या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. यातून जो काही निर्णय होईल त्यावरती या संपाचं जे काही मिटणार किंवा नाही मिटणार याचा निर्णय होऊ शकतो.
बर, उदय, साधारणपणे किती वेळ ही बैठक चालेल किंवा अन्य कोणी या बैठकीत सहभागी होणार का? कारण परिवहन खातं आहे अनिल परब यांच्याकडे, ते शिवसेनेचे नेते आहेत. अर्थ खातं, कारण याला पैसा लागणार, त्यामुळे अर्थ खात्याचे मंत्री म्हणून अजितदादा यामध्ये असणं स्वाभाविक आहे. पण काँग्रेसचा कोणी प्रतिनिधी या बैठकीत नाही, तर काँग्रेसचे काही नेते पुढच्या काही काळात सहभागी होतील का?
इथे काँग्रेसच्या मंत्र्यांना इथे निमंत्रित करण्यात आलेलं नाही आहे. जी काही सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या आज दिवसभर बैठका ज्या आहेत त्या नेहरू सेंटरमध्ये संध्याकाळपर्यंत त्यांच्या विविध विभागांच्या बैठका आहेत आणि याच बैठकीपूर्वी जो जटिल प्रश्न आहे तो म्हणजे ST कामगारांचा, त्यासाठी इथे बैठक बोलवण्यात आलेली आहे तातडीची आणि त्या बैठकीला स्वतः उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित आहेत. ST कामगारांचा प्रश्न आहे आणि तो संबंधित आहे अर्थ मंत्रालयाशी, त्यामुळे अजित पवार हे स्वतः उपस्थित आहेत, तर परिवहन मंत्री अनिल परब हे स्वतः या प्रश्नाच्या संदर्भात उपस्थित आहेत. या दोघांच्या उपस्थितीमध्ये काय तोडगा निघतोय हे पाहावं लागणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे वरिष्ठ नेते आहेत, ते यातून काहीतरी नक्कीच मार्गदर्शक सूचना करतील आणि काहीतरी तोडगा काढतील, काहीतरी सुवर्णमध्य साधतील, जेणेकरून राज्य सरकारचं देखील तिजोरीवरती भार येणार नाही आणि ST कर्मचाऱ्यांचं देखील समाधान होईल. अशा संदर्भातला एक जे काही निर्णय होतोय तो होण्याची अपेक्षा आहे. त्यातून नेमका काय निर्णय होतोय हे पाहावं लागणार आहे. ही हाय व्होल्टेज बैठक आहे आणि या हाय व्होल्टेज बैठकीतून काहीतरी समाधानकारक निघणं हे अपेक्षित आहे, कारण गेले 4 तास ही बैठक सुरू आहे. त्या बैठकीतून काहीतरी निघालं पाहिजे अशी संपूर्ण महाराष्ट्राची अपेक्षा आहे.
बर बर आपण अपेक्षा करूया. खरंच उदय, तुझा शब्द 100% खरा आहे की सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे, केवळ ST कर्मचाऱ्यांचीच नाही तर STशी जोडलेले अगदी छोटे छोटे स्टॉलधारक ते STने प्रवास करणारे सगळेजण, या सगळ्यांनाच वाटतं की या बैठकीतनं काहीतरी सकारात्मक समोर यावं. उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. ही बैठक संपल्यानंतर आम्ही तुझ्याकडनं आणखीन अपडेट्स घेऊ. STच्या संपाचा तिढा कायम आहे आणि विलिनीकरणाच्या मागणीवर कर्मचारी ठाम आहेत. आझाद मैदानात आता 15 दिवस झाले ठिय्या आंदोलन सुरू आहे. दुसरीकडे ST कर्मचाऱ्यांच्या मुद्द्यावर उच्च न्यायालयात सुनावणी होते आणि कामगारांच्या मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार सुरू असून संप मागे घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलंय. तर विलिनीकरणाशिवाय मागे हटणार नाही असं म्हणत कर्मचारी मात्र आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. काल रात्री अचानक इथे पाऊस झाला, पण कर्मचारी इथून हटायला तयार नाहीत. आता तर काही कर्मचाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की आम्ही बरोबर घेऊन आलेले पैसे सुद्धा आता संपले, त्यामुळे कोणी कोणी इथे येऊन जे जेवू खाऊ घालतं त्यावर आमचा दिवस कसाबसा निघतो.
सरकारनं सुमारे 2000 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आतापर्यंत निलंबित सुद्धा केलं आहे. अनेकांना नोटिसा बजावली आहेत. जे तात्पुरत्या स्वरूपातले कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा अशाच प्रकारच्या निलंबनाच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पण एसटीचे कर्मचारी आपल्या मागण्यांवर पूर्णतः ठाम आहेत. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांना 3 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांचा कार्यकाळ 30 नोव्हेंबरला संपतोय. त्यामुळे राज्य सरकारनं त्यापूर्वीच तातडीनं निर्णय घेतला आणि सीताराम कुंटे यांना 3 महिन्यांची मुदतवाढ त्यांना देण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिली आहे. सीताराम कुंटे हे राज्याचे मुख्य सचिव आहेत. शिवसेनेची सत्ता सलगपणे मुंबई महापालिकेवर आहे आणि मुंबई महापालिकेत सुद्धा सीताराम कुंटे यांनी केलेलं काम कायमच कौतुकास्पद राहिलं आहे. शिवसेनेची सत्ता आल्यानंतर राज्याच्या मुख्य सचिवपदी सीताराम कुंटे यांची नियुक्ती झाली, पण शासनाच्या नियमानुसार 30 तारखेला मुख्य सचिव सीताराम कुंटे हे निवृत्त होतात खरं तर, पण त्यांना 3 महिन्यांच्या करता मुदतवाढ देण्याचा निर्णय सरकार लवकरच घेईल, त्याच्यावर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. अर्थात ही सूत्रांची माहिती आहे, याला अद्याप अजून अधिकृतपणे सरकारकडनं दुजोरा मिळालेला नाही. उदय आपल्यासोबत आहे, उदयकडनं आपण अधिक माहिती घेऊया. उदय, अधिक काय माहिती आहे?
राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांचा कार्यकाळ येत्या 30 नोव्हेंबर रोजी अधिकृतपणे संपत आहे आणि त्याचमुळे राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांचा कार्यकाळ जो आहे त्यांना मुदतवाढ दिलेली आहे, त्यांना एक्सटेन्शन दिलेलं आहे. 3 महिन्यांचं हे एक्सटेन्शन आहे. पुढील 3 महिने आणखीन कार्यकाळ जो आहे मुख्य सचिव सीताराम कुंटे हे राज्याचा सांभाळणार आहेत. त्यामुळे त्यांना थोडा दिलासा दिलेला आहे. राज्य सरकारच्या दृष्टिकोनातून देखील एक दिलासा आहे. महाविकास आघाडीचं सरकार आणि राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांचा खूप चांगलं ट्युनिंग असल्याचं बोललं जातं आहे, खूप चांगलं संबंध आहे, त्यामुळे त्यांना हे एक्सटेन्शन मिळालेलं आहे. त्यामुळे राज्यामध्ये सध्या ST कामगारांचा संप एकीकडे सुरू आहे, राज्यासमोर मोठे प्रश्न देखील आहेत, हिवाळी अधिवेशन देखील तोंडावरती, त्यामुळे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनाच एक्सटेन्शन देणं हे महत्त्वाचं समजलेलं आहे. त्यामुळे येत्या 30 नोव्हेंबर रोजी मुख्य सचिव सीताराम कुंटे यांचा कार्यकाळ संपत आहे, तो आता अधिक वाढवण्यात आलेला आहे. पुढे त्यांना 3 महिन्यांचं एक्सटेन्शन जे आहे ते देण्यात आलेलं आहे.
बरं उदय, साधारणपणे मुख्य सचिवाची जी जबाबदारी असते ती प्रशासकीय डोलारा सांभाळणं, म्हणजे राजकीयदृष्ट्या जर का मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख असतील तर प्रशासकीयदृष्ट्या मुख्य सचिव हे राज्याचे प्रमुख असतात. अशा स्थितीमध्ये प्रशासनातला खूप मोठा अनुभव, प्रशासनावर असलेली पकड, नियमांची अतिशय नेमकेपणानं माहिती, हा सगळा अनुभव 3 महिन्यात पुन्हा एकदा त्यांना त्यांचा कसाला लागणार आहे?
अगदी बरोबर आहे, कारण राज्य सरकारच्या समोर आता सध्या अनेक अडचणी आहेत. एकीकडे ST कर्मचाऱ्यांचा जो मोठा संप सुरू आहे तो अजून मिटलेला नाही आहे, तो मिटणं आवश्यक आहे. त्याचबरोबर हिवाळी अधिवेशन जे आहे ते देखील तोंडावरती आहे. त्यातच मुख्यमंत्री uddhav thackeray हे हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे, त्यांना अजून डिस्चार्ज मिळालेला नाही आहे. त्यावेळी राज्याचा संपूर्ण भार जो आहे तो उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांच्यावरती आहे. त्यामुळे सीताराम कुंटे यांचं पुढे अजून कार्यकाळ हातात असणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. अधिक चांगले संबंध आहे, त्यांचं ट्युनिंग आहे कार्यकाळाच्या म्हणजे एकूण काम करण्याच्या संदर्भातलं. त्यामुळेच राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे यांना अधिक मुदतवाढ जो आहे ती देण्यात आलेली आहे, जेणेकरून राज्यासमोरचे जे मुख्य प्रश्न आहेत ते सीताराम कुंटे हे
पण उदय, याच्यात अशी काही अट असते का की जास्तीत जास्त 3 महिन्याचंच एक्सटेन्शन देता येतं का वर्षभराचं पण एक्सटेन्शन देता येऊ शकतं? पण सरकारनं आता 3च महिन्यांचा निर्णय घेतलाय थोडक्यात.
हा पूर्ण अधिकार जो आहे तो मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या अखत्यारीमध्ये येतो. त्यांना किती महिन्यांचं एक्सटेन्शन द्यायचं आहे ते त्यांच्याकडे असतं, परंतु कायद्यानुसार आणि एक जे प्रघात आहेत किंवा नियम आहेत, एक परंपरा चालून आलेली आहे, जर का एक्सटेन्शन द्यायचं झालं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तर ते 3 महिन्यांचं दिलं जातं.
हो,
त्यामुळे प्राथमिक स्तरावरती 3 महिन्याचं दिलं जातं. त्यानंतर जर आणखीन त्यांना मुदतवाढ द्यायची असेल तर 3 महिन्याचा कार्यकाळ संपल्यानंतर आणखीन पुढे 3 महिन्याचं एक्सटेन्शन जे आहे ते देखील दिलं जाऊ शकतं.
बर बर उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे मुख्य सचिव राज्याचे सीताराम कुंटे जे या महिन्याच्या अखेरीस निवृत्त होणार होते, पण त्यांना 3 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली. वळूयात पुढच्या बातमीकडे. औरंगाबादमध्ये लसीकरणाचं प्रमाणपत्र असेल तरच पेट्रोल आणि डिझेल द्यावेत अशा प्रकारचे आदेश जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी दिले होते. पण औरंगाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांचे हे आदेश धाब्यावर बसवत काही पेट्रोल पंपांवर सर्रासपणे सरसकट सगळ्यांना पेट्रोल दिलं जात होतं. अशा पेट्रोल पंपांवर कारवाई करण्यात आली. शहरातील बाबा पेट्रोल पंपावर या आदेशाचं पालन होत नव्हतं, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशानंतर हा पेट्रोल पंप काही दिवसांकरता सील करण्यात आला. गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ यांचा एक आढावा पाहूयात आपण.
औरंगाबाद जिल्हा लसीकरणाच्या बाबतीत मागे पडला होता, त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी औरंगाबादचे जिल्हाधिकारी यांना ऑनलाईन मीटिंग घेऊन सक्त ताकीद दिली होती की औरंगाबाद जिल्ह्याचं लसीकरण आता झपाट्याने वाढलं पाहिजे. हे लसीकरण झपाट्याने वाढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी काही मूलभूत सेवा ज्या आहेत त्या नागरिकांना घ्यायच्या असतील तर त्यांनी लसीकरण घेतल्याचं प्रमाणपत्र दाखवावं, त्यानंतर त्यांना सेवा दिली जाईल अशा पद्धतीचे आदेश काढले. मात्र काही पेट्रोल पंपांवर वॅक्सिन न घेतलेल्या लोकांनाही या ठिकाणी पेट्रोल दिलं जात होतं. त्या बाबा पेट्रोल पंपला स्वतः जिल्हाधिकारी यांनी सील केलेलं आहे. एकंदरीतच आपण बघतोय की जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये औरंगाबाद जिल्ह्याचं लसीकरण केवळ 52% झालेलं, आता ते वाढवण्यासाठीच्या काही कडक उपाययोजना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या. त्यामुळं पेट्रोल पंपावर डिझेल पेट्रोल ज्यांनी वॅक्सिन घेतलेलं असं प्रमाणपत्र दाखवलं त्यांनाच दिलं जाईल. रेशनचं दुकान असेल, ज्यांनी प्रमाणपत्र घेतले त्यांनाच रेशन मिळेल. मोठ्या मॉलमध्ये एंट्री भेटेल, उद्यानामध्ये एंट्री भेटेल किंवा शासकीय कार्यालयामध्ये सुद्धा वॅक्सिन घेतली नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे प्रवेश मिळणार नाही, अशा पद्धतीच्या कडक सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. सुरुवातीचे 2-3 दिवस याची अंमलबजावणी झाली, मात्र त्यानंतर वॅक्सिन न घेतलेल्या लोकांना सेवा सुविधा दिल्या जात होत्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचा भंग केला जात होता. त्यामुळं काल रात्री स्वतः जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी या पेट्रोल पंपावर येऊन पाहणी केली असता त्यांना असं आढळलं की ज्यांच्याकडे वॅक्सिन सर्टिफिकेट नाही त्यांना सुद्धा या ठिकाणी पेट्रोल डिझेल दिलं जात होतं. त्यामुळं आता जिल्हाधिकाऱ्यांनी हा पेट्रोल पंप सील केलेला आहे. आता हा पेट्रोल पंप सील केल्यामुळं इतर पेट्रोल पंप चालकांनी आता एक बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये ते निर्णय घेणार आहेत की पेट्रोल पंपावर जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल, त्यासाठी शासकीय लोक या ठिकाणी असले पाहिजे, प्रमाणपत्र आहे की नाही, लस घेतली की नाही, ग्राहकाची तपासणी हे जिल्हाधिकाऱ्यांनी करावं अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे एक पेट्रोल पंप हा सील झालेला आहे. ही राज्यातली पहिली घटना आहे की ज्यांनी वॅक्सिन घेतलं नाही त्यांना पेट्रोल दिलं म्हणून हे पेट्रोल पंप बंद झाला. आता इतर पेट्रोल पंप चालक काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
त्यामुळे एक पेट्रोल पंप हा औरंगाबादमध्ये सीलबंद करण्यात आला. औरंगाबादमधल्या पेट्रोल पंप चालक मालक संघटना यामुळे आक्रमक झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात थेट न्यायालयात जाणार असल्याचा इशारा देण्यात आला. आधी पेट्रोल पंप सील केले तर आवाज उठवणार असल्याचा इशारा सुद्धा या संघटनांच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
पेट्रोल पंपवर हे सर प्रमाणपत्र न बघता पेट्रोल डिझेल दिलं जात होतं म्हणून ते सील करण्यात आलं. त्यानंतर लगेच सर्व औरंगाबाद शहरातील पेट्रोल पंप चालक मालक संघटनेच्या लोकांनी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये एकंदरीतच काय ठरलं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पेट्रोल पंप चालक मालक संघटनेचे अखिल अब्बास या ठिकाणी आहेत या बैठकीला. सर, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं, कारण एक पेट्रोल पंप आता सील झालेला आहे.
सर देखिए, मैं शुरू से बोल रहा हूँ, पिछले टाइम लॉकडाउन पे भी वर्बली मैंने कलेक्टर साहब से बोला था और डीएसओ साहब से बोला था, जो भास्कर साहब थे दत्ता भाऊ, उनको ये बोला था कि आप जो हमारे से जो करवा रही है उनका काम है. एक तो पहली वो गलत है कि पंप वालों ने हमारे को कोई अधिकारी नहीं है, अधिकार नहीं होता है कि हम किसी कस्टमर से कोई चीज़ पूछे और कस्टमर को तंग करें.
पहली बात तो ये, हम अगर देख भी ले रहे हैं तो हम आपको वो वैक्सीन सर्टिफिकेट के ऊपर आपका नाम तो नहीं, नाम आ जाएगा पर आपकी फ़ोटो नहीं है. अब अगर किसी के पास स्मार्टफोन है तो उन्हें बता रहा, किसी और का भी लेके ले सकता, तो उससे कोई पर्पस सॉल्व नहीं होगा. और ये तरीका नहीं है कि किसी का भी पंप बंद कर दे, हमारे को पेनाल्टी करे, हमारे लोगों को सबको 10-10 हज़ार, 25-25 हज़ार, 20-20 हज़ार ऐसे फाइन करे, तो उसमें हमारी क्या गलती है? ये तो मिलके सबको ही करना है. हम तो कॉपरेट करने के लिए तैयार है ना, आज भी हम तैयार है. आज उन लोग
तर आता पुढचं पाऊल काय असणार, कारण बैठक झाली.
देखिए, अगला हम यही बोल रहे हैं, अभी भी आपके मीडिया के थ्रू भी बोलना चाह रहे हैं कलेक्टर साहब को कि भाई हम आपको पूरा कॉपरेट करने चाह रहे हैं. अगर वो पंप नहीं चालू होगा तो हम कोशिश करेंगे, नहीं तो फिर एक ही रास्ता रहता है, या तो पंप वाला जाएगा कोर्ट में या तो एसोसिएशन मिल के जाएंगे. मैं तो कोशिश करूंगा कि पूरे एसोसिएशन के तरफ से हम लोग है तो कोर्ट में जाएंगे या तो हाई कोर्ट से फिर ऑर्डर लेके आना पड़ेगा. तो हम वो नहीं चाहते कि भाई ये कोर्टबाजी हो और कलेक्टर का नाम खराब हो, डिस्ट्रिक्ट का नाम खराब हो, अपने एरिया का नाम खराब हो.
सुद्धा या ठिकाणी मनसेनी या पेट्रोल पंप चालक मालक संघटनेच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सुहास दासरथे या बैठकीला आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या पेट्रोल पंप चालक मालक संघटनेला पाठिंबा दिलेला आहे.
प्रमाणे जिल्हा प्रशासनाला देखील इथे इशारा आम्ही देतो की ज्या पद्धतीने तुम्ही पेट्रोल पंप चालकांना पिळताय त्याच पद्धतीने तुम्ही नागरिकांना पिळताय, कारण ज्यांनी लस घेतलेली आहे तो सुद्धा लाईनमध्ये पेट्रोल घ्यायला येणार आहे, तो सुद्धा तिथं पिळला जाणार आहे, आणि ज्यांनी घेतलेली नाही तो सुद्धा तिथं पिळला जाणार आहे, कारण तो सुद्धा लाईनमध्ये तिथपर्यंत येणार आहे, त्यांनी लस घेतलेली नाही म्हटल्यानंतर त्याला बाजूला काढलं जाणार आहे. जिल्हा प्रशासन या ठिकाणी फेल झालेला आहे, जिल्हा प्रशासन इथे नापास झालेला आहे.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार करण्यासाठी आणि घेण्यासाठी एक खतरनाक जीवघेणा स्टंट करण्यात आला. ही दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत, पण अतिउत्साहात या नेत्यानं कार्यकर्त्यांच्याकडनं सत्कार स्वीकारला देखील आणि हा सगळा धक्कादायक प्रकार तुम्ही न्यूज 18 लोकमतवर पाहताय. बीड जिल्ह्यातली ही दृश्य आहेत. विजयसिंह पंडित यांचे निकटवर्ती आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष विजयसिंह पंडित की जे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचा काल वाढदिवस होता आणि बीड जिल्ह्याच्या गेवराईमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांचा जीव खरंच धोक्यात होता, कारण या सगळ्यांना पोकलेनवर चढवण्यात आलं आणि मग एवढा महाप्रचंड हार त्यांच्यापर्यंत JCBच्या माध्यमातून आणण्यात आला.
यासोबतच दुपारच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व ताजे व्हिडिओज पाहण्यासाठी आणि बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.